भारतामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते, ज्यात नवरात्री हा अनेकांच्या आवडीचा सण आहे. अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. या नवरात्रीत आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा, दांडिया देखील खेळला जातो. परंतु अश्विन नवरात्री व्यतिरिक्त एका वर्षात आणखी तीन नवरात्री साजऱ्या केल्या जातात. म्हणजे वर्षात एकूण चार नवरात्री असतात. त्यातील दोन नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि इतर दोन नवरात्री गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्र मानले जाते. ह्या दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतात लोक उत्साहाने साजरा करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री मानले जाते. ह्या दोन्ही नवरात्रींमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिले जाते. महाराष्ट्रामध्ये चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. तसेच भारतातील काही राज्यांमध्ये चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी घटस्थापनाही केली जाते. नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. दुर्गा देवी ही सुख, समृद्धी, शक्ती आणि धनाची देवी असल्याचे मानले जाते. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमधील फरक. चैत्र नवरात्री आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी करतात, तर शारदीय नवरात्र सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. शारदीय नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे देवीचे पहिले रूप आहे. तसेच चैत्र नवरात्रीत शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा, दांडिया खेळला जात नाही. ही नवरात्री केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी करतात. हा श्लोक देवी पुराणात आहे. रविवारी जगाची देवी आई दुर्गा गजावर म्हणजेच हत्तीवर स्वार होऊन येत आहे. हत्तीवर स्वार होऊन दुर्गा देवीचे आगमन शुभ मानले जाते. ह्या काळात दुर्गा देवीची पूजा केल्याने शुभ कार्यात यश मिळते, तसेच जीवनात येणारे सर्व प्रकारचे दुःख आणि संकटे दूर होतात. देवी दुर्गेचे आगमन शास्त्रानुसार जर देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन आली तर समृद्धी, शांती आणि चांगल्या पावसाचे लक्षण आहे. ह्यामुळे संपत्ती वाढते आणि देशाची अर्थव्यवस्थाही मजबूत होते. विशेष म्हणजे यावेळी मा दुर्गा हत्तीवर स्वार होऊन प्रस्थान करेल, जे खूप शुभ मानले जाते. शुभ मुहूर्त जाणून घेण्याआधी
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.
चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष सुरू होते. ह्या वर्षी तीस मार्च रोजी रविवारी चैत्र महिना सुरू होत असून ह्या दिवशी गुढीपाडवा आहे. तसेच ह्या दिवसापासून चैत्र नवरात्रही सुरू होत आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही शनिवारी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. उदयतिथीनुसार घटस्थापना व चैत्र नवरात्रीची सुरुवात ही तीस मार्च रोजी असेल. पूजा मुहूर्त तीस मार्च रोजी घटस्थापनाची वेळ सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. ह्या काळात घटस्थापना करता येईल. याशिवाय अभिजित मुहूर्तावर म्हणजेच दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ह्या दरम्यान घटस्थापना करता येईल. शुभयोग चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापना तिथीला सर्वार्थ सिद्धी योग आणि इंद्रयोग तयार होत आहे. याचसोबतच शिववास योगाचाही योगायोग आहे. ह्या योगात जगज्जननी आदिशक्ती मा दुर्गेचे पूजन केल्याने भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, तसेच जीवनात आनंद येईल. चैत्र नवरात्रीची तिथी आणि तारखा. तीस मार्च देवी शैलपुत्री, तिथी प्रतिपदा. एकतीस मार्च देवी ब्रह्मचारिणी, तिथी द्वितीया. एक एप्रिल देवी चंद्रघंटा, तिथी तृतीया. दोन एप्रिल देवी कुष्मांडा, तिथी चतुर्थी. तीन एप्रिल देवी स्कंदमाता, तिथी पंचमी. चार एप्रिल देवी कात्यायनी, तिथी षष्ठी. पाच एप्रिल देवी कालरात्री, तिथी सप्तमी. सहा एप्रिल देवी महागौरी, तिथी अष्टमी. सात एप्रिल देवी सिद्धिदात्री, तिथी नवमी. चैत्र नवरात्री तीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत असेल. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला चैत्र नवरात्र सुरू होते. यावर्षी पाच एप्रिल रोजी महाअष्टमी आहे, तर सहा एप्रिलला महानवमी आहे. ह्या दिवशी हवन व कन्यापूजन करतात. सात एप्रिल रोजी देवी मातेला निरोप द्यायचा आहे.
चैत्र महिन्यात गुढीपाडवा व चैत्र नवरात्रीसोबत चैत्रांगणही काढतात. त्या चैत्रांगण रांगोळीची अर्थासहित माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी देत आहे, ती अवश्य पाहावी.
चैत्र नवरात्रीतील देवींसाठी खास प्रसाद. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीसाठी गाईच्या दुधापासून बनवलेला हलवा, रबडी किंवा मावाचे लाडू. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीसाठी दुधापासून बनवलेली बर्फी. दिवस तिसरा देवी चंद्रघंटेसाठी दुधापासून बनवलेली मिठाई. दिवस चौथा देवी कुष्मांडासाठी खीर आणि पुरी. दिवस पाचवा देवी स्कंदमातासाठी केळी. दिवस सहावा देवी कात्यायनीसाठी मध. दिवस सातवा देवी कालरात्रीसाठी नारळाचे पदार्थ.
दिवस आठवा, देवी महागौरीसाठी रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्यांचा नैवेद्य. दिवस नववा, देवी सिद्धिदात्रीसाठी तीळ.
चैत्र नवरात्र विशेष नवदुर्गा मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटायै नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं महागौर्यै नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदात्रे नमः.
तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलतर्फे चैत्र नवरात्रीच्या, गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.